मित्रो नमस्कार, मी कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आपणासमोर लाईव्ह आलोय वैजापूर, वैजापूर जिल्हा संभाजीनगर. आज वैजापूरमधून येण्याचं कारण, वैजापूरमध्ये एक हिटलर हिटलरची उपमा द्यावी असा अधिकारी आज या वैजापूर शहरामध्ये शहरामध्ये आहे असं म्हणण्यास हरकत नाही. कारण की आज एका उपजिल्हा अधिकारीच्या विरुद्ध संपूर्ण शहर आज बंद आहे. काय ही लोकशाही आहे की हुकुमशाही आहे की हिटलरशाही आहे? मित्र हो, या वैजापूरमध्ये चौदा जानेवारी संक्रांतच्या दिवशी दुपारी साडेचार वाजता डेपो रोड वैजापूर येथे वसंत क्लब, हे एक सोशल क्लब आहे मित्रांनो. वसंत क्लबच्या जागेमध्ये एक चाळीस ते पंचेचाळीस भाडेकरू अनेक चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष वर्षापासून आहे. कोणाला भाडे पन्नास रुपये, पंचवीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये असं भाडं आहे. आणि या जागेमध्ये अनेक छोट्या मोठ्या, कोणाचे पंक्चरची दुकान आहे, कोणाची वेल्डिंगची दुकान आहे, कोणाची मेडिकलची दुकान आहे, कोणाची किराणा दुकान आहे, कोणाची मिठाई दुकान आहे, अशा दुकान आहे मित्र. आणि अशा ठिकाणी एक वैजापूरला जऱ्हाड नावाचे उपजिल्हाधिकारी कधी न मिळेल गटकन गिळे. मित्र हो, ऐकून घ्या, कधी न मिळेल गटकन गिळे, कारण की नुकतेच नायब तहसीलदार, तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी अशा पदावर आलेला हा अधिकारी येथे एक आपली हिटलरशाही पद्धतीने येतात, दुकाना बंद करायला लावतात. दुकाना बंद करा, तुमची तुम, तुम्ही इलिगल आहात, तुमचे भाडे काय आहे? आणि हे त्यांचे त्यांचे कर्मचारी वर्ग खाट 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 दुकाना बंद होतात आणि त्या दुकाना बंद होऊन त्यांना शीलच्या नावावर चिकटपट्टी, व्हाईट चिकटपट्टी त्या कुलपाला लावली जाते. मित्र, काय हा प्रकार, काय चाललंय काय हे? आणि तिथे ती चिकटपट्टी लावून त्यांची चावी त्या दुकानाला कुलूप लावून त्यांची चावी कोण नेतात तर हे उपजिल्हाधिकारी. यांना पॉवर कोणी दिले? कलेक्टर पांडे साहेब, आपण एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहात, मग हे आपल्या राज्यात काय चाललंय? यांचा गॉडफादर कोण? यांच्या मागे कोण? यांच्या मागे कोणी मंत्री आहेत का? कारण की मग महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील एक कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून अशी त्यांची ख्याती आहे. आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या राज्यात हे चाललंय काय? आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, अशी अशी परिस्थिती या जऱ्हाडांनी वैजापूरला करून ठेवली आहे. काय लावलंय काय?
आणि त्यानंतर दुकानाला कुलपं लागतात, चाव्या यांच्या खिशात घरी जातात आणि हे सगळा सगळा प्रकार चार वाजता होऊन साडेचार वाजता वसंत क्लबमध्ये मीटिंग होते आणि त्या मीटिंग त्या मीटिंगमध्ये तुम्हाला काय भाडे, तुम्हाला काय भाडे, तुम्ही देणार का इतके भाडे, नाहीतर खाली करा, मला पाडण्याचा अधिकार आहे, मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का, काय भाषा वापरताय ते. आम्ही कधीही कुठल्याही अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये पोल खोलणे आजपर्यंत असं बोललं नाही. मात्र जर या जनतेला त्रास देणारा अधिकारी असेल तर पोल खोल त्याला सोडणार नाही. बत्तीस वर्षापासून आम्ही निर्भीड पत्रकारिता करतोय मित्रांनो. तर अशा प्रकारे या व्यापाऱ्यांना किती हा छळ, ते लोक रडतायत. अहो त्या एका हॉटेलमध्ये ताजा माल झालेला आहे, पुरी ताजी कचोरी आणि जलेबी तयार केलेली आहे. अहो साहेब हे ताजं आहे, त्याला बघायला तयार नाही. मेडिकल दुकानला सुद्धा कुलूप लावली आहे आणि काही मेडिकलवाल्यांनी यांचे पाय धरले तर त्या मेडिकलची दुकान उघडी आहे. हे काय चाललंय, काय चाललंय काय? भुमरे साहेब तुम्ही पालकमंत्री आहात, आपणही फोन केला, सत्तार साहेबांनी फोन केला. अहो मी तर पोलखोलला मिळालेल्या माहितीप्रमाणे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा फोन केला, परंतु नाही, हम करे सो कायदा, असं असं हे हुकुमशहा जऱ्हाड. शिंदे साहेब, मी मुख्यमंत्री महोदयाला म्हणतोय, आपण माझा व्हिडिओ पोलखोल संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, मंत्रालयामध्ये आम-, आमचा व्हिडिओ पोलखोल सगळ्यांना माहित आहे, व्हिडिओ सगळे बघतात. म्हणून मी मुख्यमंत्री महोदय आणि राधाकृष्ण विखे पाटील आणि तसेच या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, हे चाललंय काय, काय चाललंय जरा याच्यावरती आपण थोडं काही कायदा काय आहे हे दाखवावं. तसेच मित्रांनो, मला एक असं असं म्हणायचं आहे की ही सगळी घटना घडली आणि काल काल संक्रांत, चौदाला अर्धा दिवस, पंधराला पंधराला अर्धा दिवस, या संक्रांतीमध्ये पतंग उडवतात आणि त्या पतंगाच्या ह्याच्यामध्ये आता तो नायलॉनचा मांजा, नायलॉनच्या मांजाच्या नावावरती हे अधिकारी कसं दाखवतात की जणू काय मी मलाच सगळी या लोकांची काळजी आहे. परंतु या वैजापूरमध्ये कुठेही या भाटिया गल्लीमध्ये त्या भाटिया गल्लीमध्ये एका ठिकाणी एका बिल्डिंगमध्ये वरती तिथे डीजे लावलेला होता. तिथे डीजे लावलेला असताना तिथे डीजे लावलेला असताना त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी जऱ्हाड त्या घरात घुसतात. उपजिल्हाधिकारीला पा-, पॉवर कोणी दिले? मी माननीय महसूल आयुक्तांना हा प्रश्न विचारतोय की यांना हे, हे पॉवर दिले कोणी? हा काय प्रकार आहे? त्या घरामध्ये महिला आहे, आई आहे, बहिणी आहे, वयस्कर आजी आहे आणि अशा घरामध्ये या जऱ्हाडांना घुसण्याची हिंमत झाली कशी? मित्रांनो, यांच्यासोबत कोणी महिला पोलीस होते का? नाही. त्यांची व्हिडिओ शूटिंग आलेली आहे. कुठल्याही यांना फक्त एकच पॉवर आहे की हे जर तुम्ही SDM आहात तर तुम्ही पोलिसांना आदेश देऊ शकता, परंतु तुम्ही पोलिसांना आदेश न देता हम करे सो कायदा या म्हणीप्रमाणे तुम्ही घरात घुसलाय. कारण की तुम-, तुमचा हा जो रुबाब आहे आणि तुम्ही लोकांना काय काय म्हणतात. मित्र, पोलखोलचे तीन व्हिडिओ येणार आहे, मी यांची पूर्ण पोलखोल. हे काय बोलतात, मी वैजापूरला कसा आलो, कोणाच्या मार्फत आलो, कोणत्या मंत्र्याच्या मंत्र्याच्या पी एस ला धरलं आणि मी त्यांना काय काय केलंय आणि ते केल्यानंतर मला ही पोस्टिंग मिळाली आहे. मित्र हो, आज हे गोरगरीब दुकानदार, छोटे छोटे दुकानदार, आज यांच्या दुकानाला कुलूप लागली, आज ते परेशान. कालच काल दुपारपासून दुकान बंद. आज वैजापूर एका उपजिल्हाधिकारीच्या बाब निषेधार्थ दुकाना बंद होतात. आमदारांनी आवाज उठवला, नगराध्यक्ष दिनेश सिंग राजपूत यांनी आवाज उठवला. आज जनता यांच्या सोबत आहे, परंतु येथे ताबडतोब याच्यावरती कारवाई व्हायला हवी. या अधिकाऱ्यांची हकालपट्टी वैजापूरमधून अशा अशा या अधिकाऱ्याला वैजापूरमध्ये काय ठेवतात, यांना गडचिरोली दाखवायला हवे. महसूल मंत्री महोदय, नसता आपण म्हणाल हे आत्ता आलेले, परंतु लोकांच्या जीवाशी खेळ खेळणारे हे अधिकारी, यांच्यावर कडक कारवाई व्हावी. मित्र हो, आमचं एकच म्हणणं आहे की जे भरत इलेक्ट्रिकलच्या वर जे पतंग उडवत होते त्या मुलाला मारहाण करतायत.
इथं मार काढतो मार. सर जाऊ दे सर. सर जाऊ दे. सर कशा हिंदू, कशा हिंदू? मी हिंदू नाही का? मी हिंदू नाही? मग हिंदू मुस्लिमचा आला का इथं? हा? आणि माधव चोप दंगली घडवतो, तर दंगलीचा गुन्हा दाखल कर. चाल पडीच नाही याला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
मारायला मला हिंदू मुस्लिम शिकवतो नालायक. कशा जय श्रीराम एवढा मोठा भोंगा लावतो माधुरचोद.
आणि परत वापस बातम्यामध्ये तुम्ही काय दाखवतात, ही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काय दाखवलंय की यांना मारहाण झाली आहे. अरे परंतु यांनी कशी गच्ची धरली आहे हे तुम्ही तुम्हाला आम्ही दाखवू. बघा मुलांना कशा आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करतायत. यांच्या बाबतीत जनहितार्थ याचिका याचिका हे पोलखोल दाखल करणार मित्र हो. तर अशा अशा वेळेस आणि मला सगळ्यात एक नवल वाटतंय, तुम हम भाई भाई, तुम्ही आम्ही भाऊ भाऊ आणि सगळं काही वाटून खाऊ या टाईपचं पोलिसांनी साधी एक फक्त एनसी दाखल करतायत. आणि जर की कधी जर दुसरं कोणी आपसात काही असलं तर ह्या पोलिसांना पोलिसांना कायदे दिसतात, कलमा दिसतात. नाही, आम्हाला वरच्या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे. एक साधी एनसी दाखल करतायत, परंतु डीवायएसपी मॅडमने अतिशय कर्तव्यदक्षपणा केला तरी पण वापस वरतून काहीतरी दबाव येतो आणि साधी एक एफ आय आर दाखल होत नाही. पोलखोल याचा जाहीर निषेध करतो, कारण की पोलखोल कायम अन्याय अन्याय आणि अत्याचाराच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवतो मित्रांनो. तर मित्र मी थांबतो, मात्र एक जरूर की ह्या जऱ्हाडांना इथून बदली झाली पाहिजे, नसता या वैजापूरमध्ये वैजापूरमध्ये बंद चालू राहणार आहे, आंदोलन होणार आहे, लोक रस्त्यावर उतरणार आहे. तरी याच्याकरता महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री डीसीएम साहेब आपण यांच्यावरती कडक कारवाई करावी एवढीच अपेक्षा. आणि मित्र हो, माझा व्हिडिओ एक नव्हे दोन नव्हे तीन आणि यांची संपूर्ण पोलखोल हे त्या भेळवाल्यांना तिथे गाडी उभी तर यांच्याशी काही घडत तिथे काय करतात, वडावाल्याशी कसे मारतात, त्यांचं सिलेंडर कसं काढतात. अहो ही किती हिटलरशाही. गरिबांच्या जीवाशी खेळू नका जऱ्हाड साहेब, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद मित्र. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. परत एकदा मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.